तर अजून आम्ही जाणार आहे म्हशावर, एक औषध आणण्यासाठी जाणार आहे. जंगली औषध आहे, तर तो त्या साईडलाच भेटतो बोलतो, तर आम्ही त्या साईडला जाणार आहे. आणि तो औषध कशाबद्दल आहे, काय आहे ते मी नंतर सांगेन तुम्हाला, आणि काय प्रॉब्लेम झाल्यावर खातात. मी आणि आमल्या मामा आहे, आम्ही दोघं जण जाणार आहे आपल्या बसंतीवर. तर भेटूया आपण नंतर. ठीक आहे, निघतो. आमल्या मामा सुद्धा आलेले आहे आणि आपल्या पाहिजे ठेला, तर मम्मी आणायला ठेला. बघा ठेला, चाकू कानाला. तर आता आम्ही निघतो मस्त की तिथे जाऊनच भेटूया. तर काय तुम्ही इथला व्ह्यू बघू शकता मस्त पैकी. तर आम्ही जाणार आहे म्हशाला. म्हशाला तुम्हाला बोललो मगाशीच मी औषध आणायला चालले आम्ही. तर इथला व्ह्यू बघा, एकदम हिरवळ असा रस्ता, आणि अशा रस्त्यामध्ये राईड करायला जर खूप मजा येते, मला तर खूप जास्त येते. बघा किती हिरवगार. काहीच आता आम्ही इथं मस्त की पोहोचलेलो आहे. कुठला गाव आहे काय माहिती नाही. आपली बसंती तिथे लावलेली आहे आणि रस्ता खूप खराब आहे गावाचा. आणि मामा तिकडे गेले बघा, ते औषध जे गवसाला आपण गाडी आणू तरी भेटले वाटतं. मोठे आणू बघा, बाहेर भेटतो का, भेटले वाटतं आपल्याला औषध. तर मग गाडी गवसणार आहे. आहे का मजबूत पाहिजे. बघू चला खोदतो का त्याच्यामध्ये. बघू काहीतरी घेऊन घेऊन यायला पाहिजे होता.
चार बारीक असते ना
मम्मी बोलत होती तरी सले देऊ का,
तुझी काय सांगणार मग तेवढं लांब.
छोटा तुकडा घेतला असता ना आपण.
हे बघ, हे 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 हे.
हे का हे अशा प्रकारे औषध आहे हा, त्याला आपण खोदणार आहे. मामा इकडे मस्त खोदतो, इथे भरपूर आहेत मा. बघा अशा प्रकारे मस्त खोदून घेतो आम्ही. आज आम्हाला औषध भेटलेलं आहे, आम्ही लक्की आहे म्हणजे आज, नाहीतर आम्हाला अजून पुढे जायला लागलं असतं तिकडे त्या पाचच्या गावामध्ये. तर आम्हाला इथेच भेटलेलं आहे. तो औषध कसाच आहे आणि काय त्याचा हे आहे उपयोग आहे ते तुम्हाला मी नंतर सांगणार आहे. तर आता पहिला आम्ही खोदून घेतो मस्त की मस्त की आम्ही शोध लावायला घेतले. आता गाडीमध्ये जे पंक्चर काढायचे होते ते भेटले आम्ही मामाच्या हातात दिले, ते मी पण काढतो बघूया.
काही निघा ना. यांची मुलं आतमध्ये नाहीत मामा जाम ना.
हा मग त्या मुला जशी आपले मुलगा त्याला कशी मुला तशी या मुला हे करतात काम.
हा हा हे बघा अशा प्रकारे मुलं असतात त्याला. हे अशा प्रकारे झाडं आहेत. एवढे आता आम्ही जमा केलेले आहेत, अजून भरपूर जमा करायची आहेत. तिथे जमा केलं आम्ही, तर अजून बघूया. तिकडे मामा काढतोय मस्त की कुठे भेटत आहेत ते पण भलतेच जागेवर आपल्याला दिसतोय. आता आपण याला काढू. झाड बघून घ्या, आपलीकडे नाही भेटत ना
मोठा असेल ना त्याला जास्त मुलं असतात. आणि ते बघ किती आहे.
इथे भरपूर आहे ते.
हा मग म्हणून मी इथं गेलो, तिकडे जायला मशाला जायची गरज नाही.
काय अर्धा मशामध्येच पोहोचले आपण. याचं हे तुटलं, हे घेऊ, ह्यो पाला घेऊ का नको?
ठीक आहे. पाला तर मेन आहे, पाला पण मेन आहे, सगळ्यात सगळ्यात उपयोगी आहे ते.
पाला मेन आहे का? म्हणजे त्याचा पूर्ण सर्व कामाची वस्तू आहे का ती?
कामाची गोष्ट आहे. पाला असो ना तर असं मुलं असो.
ओके. आपली काठी, ही आपली काठी इथे गेली. याला बघू शकतो मी आम्ही कसं जी मेहनत करतो मी काहीसाठी. जेवढा मोठा तेवढी मोठी मुलं. हे बघा हे किती मोठा बघू शकता आम्ही. तर याच्यामध्ये आपण किती मोठा निघतो बघूया. याचा उपयोग तुम्हाला तर मी सांगणार आहे लास्टमध्ये, व्हिडिओ बघत राहा, पूर्ण पूर्ण डिटेलमध्ये सांगून टाकू आम्ही. नंतर आपण स्वतः मामाला विचारू, मग तुम्हाला सुद्धा सांगू. चला पहिला उपटून घेतो, नंतर भेटतो तुम्हाला. तर गाईज मस्त की आम्हाला इथं भेटले. आणि याची अशी वस्तू वैशिष्ट्य आहे की उमराच्या आणि आम कशाच्या मामा झाडाखाली असतो,
मोहाचे मोहाचे ना आंब्याचे झाड
मवाच्या आणि आंब्याच्या झाडाखाली असतो. दुसरं आम्ही एवढ्या ठिकाणी बघितलं पण आम्हाला कुठेच भेटला नाही, एवढ्या भागातच भेटलाय. तर आता मस्त की मामा जाऊन धुवून घेतो. बघा त्याची आता मला माहिती सुद्धा सांगणार आहे मी.
असं त्याला फल येताना ना त्याच्यामधून असं अशी सरळ तिथून अशी एक काडी येईल एवढी अशी लांब.
हा याला मोठी झाली येते का?
हा मोठा झाला अशी काडी येते एवढी लांब आणि त्याची वरती एवढासा फल येतो, त्याला काटा काटा असतात, त्याला पिऊन जांभला फुलं असतं,
हा तो फुल बी खातात का?
मग त्याच्या बिया पडतात ना. मग
म्हणजे आपण आपलीकडे लावला मग
आपल्याकडे नाही जगत ना, लावून बघायला पाहिजे.
एक लावून बघूया आपण. नाही का
हम्म ते टोचा घेतला का त्या त्या तिथे राहिला बघ.
घेतला हो
हो एवढा आहे.
अजून एवढा आहे ते बरं, एवढं आपण काढलेलं.
का तुझं?
हा, घरी जाऊन धुवू.
तो एक राहिला बघ अजून.
मेहनत केली ना, एक मिनिट आहे.
मग
कशा येतो मामा, जरा आपल्या यांना सांगा कशा काम येतो औषधा
हा हे मूलव्याध आणि बवासीर असतं त्याच्यावर उपयोगी आहे.
उपयोगी आहे ना, त्याच्यामध्ये पूर्ण साफ होऊन जातो.
हा हा होईल ते. आज संपूर्ण कोर्स केला ना, एखाद महिना सतत खात राहायचं फक्त बस.
हा हा. तर आज मामाने तुम्हाला सांगितलं की आपला पाईल्स फिस्टुला असं इंग्लिशमध्ये त्याला शब्द आहे, म्हणजे भगंदर आणि मुलावेद याच्यासाठी औषध आहे. याचा महिना दोन महिने हा कोर्स असतो. याला याची पावडरसुद्धा दुधामध्ये उकळून पिऊ शकतो आपण आणि असं पण खाऊ शकतो.
आता तू या झाडाखालीच आपल्याला भेटला, इकडे बाजूला तुला दिसणार नाही.
इकडे आम्हाला कुठेच भेटला नाही, हे एवढे परिसरामध्येच भेटले आम्हाला, बाकी इकडे साईडला पण नाही भेटला. तर चला आपण भेटूया मामाच्या. कुठे जायचं मामा आपल्याला आता? मामाच्या मावशीच्या घरी जायचंय, चहा बी घेणार आणि मग इथून निघणार. तर इथे पाऊस पण भरपूर आहे आणि आपली बसंती सुद्धा भिजते बघा कशी. तर चला भेटूया यांच्या मावशीच्या घरी. तिथून मस्त एक मच्छी होती, त्याला आम्ही मस्त मच्छी आणली, विका विकत आणले.
गरम आहे का?
बघू शकता एक किलोचा काला मासा आहे हा.
गरम आहे. गरम हे का? हो.
एक किलोचा तिथे विकायला होते मुरबाडच्या रोडला, त्या तिथून आम्ही घेतला एक, एक लावून घेतला, दोनशे रुपये किलो.
भरलं
बघा किती मोठा आहे.
मी मला
काय मस्त की फायनली आम्ही आता घरी आलो.
या सतत खाल्ला ना याच्यात का आपलं विकत आणायचं आहे.
आता पूर्ण भिजलेलो आहे म्हणजे. तर मस्त की आंघोळ विंघोळ करून घेतो. आणि तुम्हाला वाटत असेल ते पाला म्हणजे आपलीकडे पण आहे, तर मग तो पाला आणि ह्यो पाला फरक आहे.
त्या काही काही म्हणजे असं साधे याच्यात पण फरक पडतो.
तर हा मुलाव्यात आणि मस्तपैकी आपला भगंदर यासाठी वापरला जातो आणि हा गाईच्या दुधामध्ये घेतला जातो.
काही किती आपल्याला बारीक बारीक आहे त्याला फरक नाही पडत.
तर तुम्हाला कोणाला असेल तर आपण मदत करूया, थोडासा माझ्यातून देऊ शकतो मी. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करा मस्तपैकी. Bye bye.